याज्ञवल्क्य कोण होता हे आधी पाहायला पाहिजे. जनक नावाचा राजा आहे. हा जनक म्हणजे सीतेचा पिता नव्हे, कारण त्या काळी विदेह देशच्या राजांना जनक हे ज्याला बिरुद म्हणतात तसं होतं. मग काय जनक सोमदत्त, जनक इंद्रवा, असं काहीतरी नाव पुढचं वेगळं असायचं. ह्या राजाला in spite of the fact की तो राजा होता आणि युद्ध वगैरे काय काय त्याचं चालू असे, त्याला तत्त्वज्ञानात खूप रस होता आणि त्याच्याकडे तो सभा भरवून तत्त्वज्ञानी लोकांना मुद्दाम चर्चा करायला बोलवायचा. ठीक आहे. मग कोण कोण यायचे? वेगळे वेगळे ऋषी मुनी, गुरुकुलाचे आचार्य, विद्वान, इवन विद्यार्थी जे कोणी असतील ते पण यायचे. आणि जनकाची सभा म्हणतात त्याला, तर त्या सभेमध्ये असे अनेक विद्वान असायचे. त्याच्यातला एक होता याज्ञवल्क्य. आणि याज्ञवल्क्य हा त्या जनकाचा, काय म्हणता येईल त्याला, कोर्ट फिलॉसॉफर होता. म्हणजे तो कायम असायचाच, तो जनकाचा हाताखाली कायम असायचाच. मग कोणाला आज ह्यांना बोलावलं, उद्या त्यांना बोलावलं, असं करून चर्चा सुरू व्हायच्या. तेव्हा याज्ञवल्क्य हा सर्वात महत्त्वाचा.